झाड तोडण्याला विरोध करण्यात आला तर या महिलेवर जीवघेणा हल्ला झालेला आहे. वडवणीच्या देवळा कोरडे वस्तीमधली घटना आहे. शेताच्या बांधावरील वृक्षतोडीला विरोध केल्यानं लाठीनं मारहाण करण्यात आली. या महिलेला शिवीगाळ करत कुटुंबियांनाही मारहाण करण्यात आली. आरोपी बालकृष्ण शिंदेसह सोळा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धक्कादायक म्हणजे झाड तोडण्याला विरोध केला म्हणून या महिलेसह कुटुंबियांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. बीडमधून ही संतापजनक आणि धक्कादायक घटना समोर आलेली आहे. शेताच्या बांधावरील झाड तोडण्यास विरोध केल्यावर एका महिलेवर आणि तिच्या कुटुंबियांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला.
मारा. हे धर, हे धर. मारायचंय का? तू काय मारायचं? काय झालंय आई? काय झालंय? मारा.